विधान परिषद निवडणुकीमध्ये मविआतला तिढा आता सुटलाय. Nashik मधून काँग्रेसचे उमेदवार माघार घेणार आहेत, तर इकडे कोकण पदवीधर मतदारसंघातून ठाकरे गट माघार घेणार आहे. Nashik च्या जागेवर ठाकरे गट, कोकणामधून काँग्रेस लढणार आहे. Nashik मधून काँग्रेसचे दिलीप पाटील आता माघार घेणार आहेत, तर कोकणामधून ठाकरेंच्या शिवसेनेचे किशोर जैन हे माघार घेणार आहेत. Nashik मधून ॲडव्होकेट संदीप गुळवे उमेदवार आहेत, तर कोकणमधून रमेश कीर उमेदवार आहेत. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. योगेशजी, Nashik मधून काँग्रेस आपला उमेदवार मागे घेणार असल्याचं कळतंय, काय नेमकी माहिती कळते?
खरं आहे, डी बी पाटील यांना माघार घेण्यासाठी सांगण्यात आल्याची चर्चा आता सुरू झालेली आहे. मुंबईतून तसे आदेश आलेले आहेत असंही म्हटलं गेलं आहे. मात्र काय वस्तुस्थिती आहे ते जाणून घेऊया. Nashik चे शिव शिवसेनेचे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख आहेत Sudhakar Budguzar जी. काय नेमकी परिस्थिती आहे? डी बी पाटलांशी तुमचं बोलणं झालंय का, ते माघार घेणार आहेत का?
महाविकास आघाडीचं समन्वय झालेला आहे. Nashik च्या जागेवरती काँग्रेस पक्षाने माघार घ्यायची आणि कोकणाच्या जागेवरती शिवसेनेने माघार घ्यायची असे वरिष्ठांकडून आदेश आलेले आहेत. राऊत साहेबांचे आदेश आलेले आहेत, उद्धव साहेबांचे आलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणची माघार झाली की कोकणातली माघार शिवसेना घेईल अशा पद्धतीने.
वरिष्ठ पातळीवर झालंय, मात्र डी बी पाटील माघार घेणार आहेत का, ते निघालेत का Nashik ला यायला?
आणि काँग्रेस पक्षाचे ते जे स्वप्नील पाटील आहेत ते जे धुळ्याचं काम बघतात, कुणाल बाबा पाटलावरती ती जबाबदारी दिलेली आहे असं मला वरिष्ठांनी सांगितलेलं आहे. कुणाल बाबा पाटलाशी मी संपर्क करतोय, संपर्क होईलच, परंतु तत्पूर्वी ते स्वप्नील पाटलाशी संपर्क झाला, त्यांनी सांगितलं की आम्ही उमेदवाराला घेऊन येतोय आणि वेळेच्या आत त्या ठिकाणी पोहोचतोय.
तीन वाजेपर्यंत माघारीची मुदत आहे, तोपर्यंत हे सर्व उमेदवार येतील.
हं.
महाविकास आघाडी मधले जे काही नाराज आहेत ते आणि त्याचबरोबर बाकीचे महा महायुतीमधले सुद्धा नाराज आज दुपारी तीन वाजेपर्यंत माघार घेतील अशी अपेक्षा आहे.
हं. हं. हं.
त्यासाठी सर्व नेते जे वरिष्ठ नेते आहेत ते आज Nashik ला आले आहेत. एका बाजूला राधाकृष्ण विखे पाटील रात्री उशिरा Nashik मध्ये दाखल झाले आहेत आणि दादा भुसे सुद्धा दाखल झालेले आहेत.
हं.
त्यामुळे एकूणच महायुतीतला जो सर्वाधिक झालेला तिढा आहे म्हणजे त्या ठिकाणी भाजपकडून तीन उमेदवारांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे.
हं. होय होय.
राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुद्धा एबी फॉर्म देऊन फॉर्म भरण्यात आला आहे.
हं.
त्यामुळे सर्वाधिक आव्हान हे महायुतीसमोर आहे.
बरोबर. निश्चितच योगेश, धन्यवाद दिलेली आहे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.